बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Hello. अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
Ajit Pawar
सर्वांना विनंती आहे, घोषणा द्यायची आहे. अमर रहे, अमर रहे, अजितदादा अमर रहे.
मी नेहमी म्हणायचो.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात N C N news T V. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक अत्यंत दुःखद आणि हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष आणि कणखर नेतृत्व Ajit Pawar यांचे निधन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. या पार्श्वभूमीवर देगलूर येथे अजितदादा पवार यांच्या अस्थिकलश दर्शनाचा कार्यक्रम व शोकसभा भावनिक वातावरणात पार पडली. आज सकाळपासूनच देगलूर शहरात शोकमय वातावरण होते. अस्थिकलश दर्शनासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अस्थिकलशावर पुष्पवृष्टी करत नागरिकांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. अनेकांच्या डोळ्यांत अश्रू होते, तर अनेकांनी अजितदादा अमर रहे अशा घोषणा दिल्या. शोकसभेत बोलताना वक्त्यांनी अजितदादा पवार यांच्या कार्याचा गौरव केला. शेतकरी, सिंचन, विकासकामे आणि कठोर प्रशासकीय निर्णयांमुळे त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळी ओळख निर्माण केली होती, असे यावेळी सांगण्यात आले. अजितदादा पवार यांचे निधन ही केवळ एका नेत्याची नव्हे, तर महाराष्ट्राच्या विकास प्रक्रियेतील मोठी हानी असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. देगलूर शहर शोकात बुडाले असून अजितदादांच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत. ही होती देगलूरमधून मोठी बातमी. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि वेगवान बातम्यांसाठी N C N news टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आजच्या काळात इंटरनेट म्हणजे फक्त वेग नाही, इंटरनेट म्हणजे विश्वास, सुविधा आणि रोजच्या जीवनाचा आधार. हीच खात्री देतो नॅग्रा फायबर नेट. घरासाठी शंभर मेगाबिट प्रति सेकंद वेगवान इंटरनेट, अनलिमिटेड डाउनलोड आणि H D T V entertainment, तीनशे पेक्षा अधिक चॅनल्ससह वजा, सगळं एकाच कॉम्बो प्लॅनमध्ये. दुकानासाठी वायफाय, सीसीटीव्हीसाठी स्थिर आणि विश्वासू इंटरनेट, चोवीस तास सुरक्षेसाठी योग्य कनेक्शन. इथे तिकीट नाही, नाटक नाही. एक फोन केला आणि समस्या त्वरित सुटते. ज्येष्ठ नागरिकांसाठी वापरायला सोपं आणि स्थानिक लोकांकडून नेहमी तत्काळ मदत. दुकानात वायफाय, घरात H D T V entertainment, हीच आहे खरी सोय. आजच कनेक्शन घ्या. नॅग्रा फायबरनेट, आपल्या परिसराची विश्वासू इंटरनेट सेवा. आजच संपर्क करा nine four two two one seven three four nine eight eight four four six three eight three seven five six eight eight five five o five o two two five.
आदरणीय दादांच्या या अस्थिकलश दर्शनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व देगलूरकर, खरं तर काय बोलावं असा प्रसंग समोर आहे सगळ्यांच्या आणि कुणाच्याही स्वप्नामध्ये असं वाटलं नाही की ही वेळ आपल्यावर येईल. मला पदमवार सावकारांचा फोन आला, तर ते म्हणाले मी दादांच्या भेटीसाठी मुंबईला चाललो. मी त्यांना सांगितलं दादा आहेत का अगोदर बघा, कारण पंचवीस तारखेला नांदेडकरांची प्रत्यक्ष शेवटची भेट झाली आणि साधारणतः दिवसभर नांदेडमध्ये दादा होते. बारा वाजताच्या सुमारास आले. आदरणीय गृहमंत्री महोदयांना यायला वेळ होता. मग विश्रामगृहावर आम्ही गेलो. त्यावेळेस आपले घाटे साहेब होते, सामने साहेब होते, मोहनांना होते, माधवभाऊ बावडे होते, शिवराज पाटील होते, आम्ही सगळे मंडळी होतो. आपले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील होते. आणि इकडच्या तिकडच्या एवढ्या गप्पा झाल्या. काही प्रश्न त्यांनी बाबासाहेब पाटलांना पण विचारले आणि सगळ्याच्या समोर दिलखुलास चर्चा करताना आपण सहकार मंत्री आहात, हे अशा पद्धतीने झालं पाहिजे, ते तशा पद्धतीने झालं पाहिजे. आणि माधवनी एक गोष्ट त्यांना बोलली आणि ते सहज जोरात म्हणाले, हो साहेब मी करतो. म्हणजे हसी मजाकमध्ये तो दिवस झाला आणि कोणालाही मनामध्ये शंका यायसारखं काही नदी चादरचा कार्यक्रम झाला, आम्ही निरोप दिला. आणि त्यावेळेस आम्ही सर्वजण म्हणालो की आम्हाला काही भेटायचंय, काही बोलायचंय. ते म्हणाले आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हणजे आपल्या इकडचे नसले तरी इतर ठिकाणच्या, त्या झाल्याशिवाय तुम्हाला कोणी भेटणार नाही आणि आपण येण्याचा काही अर्थ नाही.
उपस्थित सर्व मान्यवर, काळाने अठ्ठावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रावर घाला घातला. ज्या नेत्याच्या माध्यमातून महाराष्ट्र विकासाचं स्वप्न पाहत होता त्या नेत्याला काळाने हिरावून घेतलं. आम्ही नगर परिषद निवडून सामोरे जात असताना ज्या दादाच्या नावावर मतं मागितलं, ज्या लोकांनी दादा विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलं, त्याची उत्तराई करताना आज आम्हाला अतिशय दुःख होतं. मी अठ्ठावीस तारखेला मुंबईला होतो. माननीय प्रतापराव पाटील साहेबांना सांगितलं, दादा मी मुंबईला चाललो. दादा म्हणाले, दादा आहेत की नाही पाहून घ्या. त्यांच्या पीएला फोन केला. सकाळी आठ वाजता पीएनं सांगितलं की दादा बारामतीला गेले. मी आंघोळीला गेलो, देवाचं दर्शन घेतलं. तेव्हा आठ वाजून पन्नास मिनिटाला फोन यायला सुरू झाले, टीव्ही चालू केला का म्हणून. दुर्दैवाने टीव्ही चालू केलं असताना एवढं सांगत होते की गंभीर जखमी, परंतु टीव्हीवर जे दृश्य पाहिलं तेव्हा वाटलं नव्हतं की दादा राहतील म्हणून. मी शेजाऱ्यांना सांगितलं, मित्रांना, की बाबा काही खरं नाही आपलं. म्हणजे एवढं मोठं दुःख महाराष्ट्रावर झालेलं आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक नेते गेले आपल्या सोडून, परंतु संपूर्ण महाराष्ट्र, सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षीय लोक एवढी तळमळ आणि कळवळा जो दाखवला ते माझ्या माहितीप्रमाणे अजून कुणाला मिळाला नाही. तो दादांचं काम फार मोठं होतं. विकासाच्या प्रती त्यांना फार मोठी आस्था होती. दोन हजार चार साली आम्ही जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला तेव्हापासून जवळपास बावीस वर्ष, मध्यंतरी एक वर्षाचा काळ सोडला तर आम्ही सतत दादासोबत होतो. दादांनी आम्हाला अनेक कामासाठी सहकार्य केलं. असं कधीही विषय नव्हता की दादाकडे गेले आणि दादांनी सांगितलं की विकासाच्या कामाला नंतर पाहू. इतर कामाला दादा रागावत होते, परंतु विकासाचं काम समोर आलं की त्याप्रती दादांना इतकी आस्था होती की तात्काळ ते समस्या फोन करायचे. मला आठवतंय, पक्ष कार्यालयामध्ये दर गुरुवारी दादांचा दरबार असायचा. देगलूर हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाकडे बरेच दिवस प्रलंबित होता. आम्ही दादाकडे गेलो, मुख्याधिकारी दुर्वासाहेब होते. दादांनी सांगितलं काय झालं? दादा एवढं प्रस्ताव प्रलंबित आहे. त्यामुळे कलेक्टरला फोन लावा. श्रीकर परदेशी साहेबांची बदली पिंपरीला झाली होती आयुक्त म्हणून. दादांनी त्यांना सांगितलं देगलूरचा प्रस्ताव पादुके पाठाच्या रिलीव्ह व्हायचं नाही. म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला सांगत असताना काम झालंच पाहिजे ही दादाची भावना होती.
सर्व पक्षीय शोकसभेचं आणि अस्थि कलशाच्या दर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी आज दादांच्या अस्थी ही मंडळी त्यांच्यावरच्या अस्थी आहे की बारामतीला जाऊ शकली आणि सगळ्या महाराष्ट्रातील जनतेच्या भावना लक्षात घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्थि कलश ठेवण्याचा निर्णय घेतला. त्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये अस्थि कलश आपण रथाद्वारे सर्व ठिकाणी नांदेड पद्धतीनं गर्दी देगलूरलाही देगलूरकरांनी त्यांना आदरांजली वाहिली. दादाच्या जाण्याचं दुःख त्यांच्या कुटुंबातील काही कार्यकर्त्याला न पेटणार. कामाच्या संदर्भातला दादा माणूस, कामाच्या संदर्भातला आपला माणूस, तिथे ओळख अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील सर्व लोक कुठल्याही पक्षाचे काम करत असताना कधी कोण्या पक्षाचा कोण आहे यापेक्षा त्या कार्यकर्त्याचं समोरच्या लोकप्रतिनिधीचं काम झालं पाहिजे ही भावना ठेवणारा नेता आज आपल्यातनं गेला. त्याचं दुःख मला जेवढं आहे तेवढं सांगायला गेलं. आज देगलूरमध्ये देगलूरकरांच्या भावनाही त्याच आहेत की जे अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या. आणि मला असं वाटतं की त्या दिवशी नगरपालिकेच्या काही कामाच्या संदर्भाने आपले लक्ष विधान.